नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. तर फळांचे दर जर पाहिले तर साधारणतः कलिंगडच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते, परंतु पेरू त्याचबरोबर इतरही फळांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. तर चंद्रपाव की आज शेतमालासाठी काय दर पाहायला मिळते? आज मार्केटमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते, तर आवक थोडीशी कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला सुधारलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील लाल झेंडूचे दर पाहायला मिळतोय. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील पिवळ्या झेंडूसाठी दर पाहायला मिळतोय. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक देखील थोडीशी बऱ्यापैकी आपल्याला शेवंतीची पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 120 ते 130 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आस्टरची क्वालिटी नुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या हलक्या मालासाठी 4 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतो. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 80 ते 100 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होतोय. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला होतोय. पिंडीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीजीचे दर जे आहे 50, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 150 ते 170 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होतोय.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 60 ते 70 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतं. तळेगाव बटाट्यांसाठी मार्केटमध्ये आज 4 ते 5 हजार कट्ट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर माल जर असतील तर लाल मातीतील साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाट्यासाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या मालासाठी आपल्याला दरही आपल्याला थोडेफार टिकून असलेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 14 रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज मार्केटमध्ये कांद्यांसाठी साधारणतः दर गाड्यांची आवक जी आहे ते 70 ते 80 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल देखील मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये कलर असलेल्या कांद्यासाठी गोळे साईजमध्ये साधारणतः 14 रुपये ते 13 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये, त्याचबरोबर मिडियम क्वालिटीमध्ये जर दर पाहिले तर साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला होतात. सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 8 रुपये ते 11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. आवक आपल्याला स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून 13 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे ते साधारणतः 15 ते 18 रुपयापर्यंत विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होते. गावरान कोथिंबीरसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. या ठिकाणी आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. दरामध्ये देखील थोडंसं चढ उतार कायम पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मेथीची आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 18 ते 20 रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूसाठी साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर पाहायला मिळतोय. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर हिरव्या मिरचीच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. तर चांगले माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर हलक्या मालांची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 25 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे आहे 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील राजमाचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरव्या कलरमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहे ते 140 ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 100 110 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटीनुसार दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते पांढऱ्या ते हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील पांढऱ्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या सुपर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तोंडल्याचे दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे ते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होत. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 60 ते 65 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहेत 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगाचे दर जे आहेत 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतो. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. फ्लावरची क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आज सुधारणा पाहायला मिळते. चांगले सुपर क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्याचे दर जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयाच्या दरम्यान चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्याचे दर पाहायला होतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर आल्याचे दर जे ते साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला होतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाची जम्बो साईजमध्ये 100 ते 120 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. तर जास्त करून साधारणतः 40 ते 50च्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात सीताफळाची विक्री होताना पाहायला होते. हलके माल जे आहे 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होतं. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला होते. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरसाठी दर पाहायला होते. मोसंबीची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 32 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते साधारणतः 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते.
संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर पिवळ्या संत्र्यामध्ये हलके माल जे आहे ते साधारणतः 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर हिरव्या संत्र्यांसाठी साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील संत्रीसाठी दर पाहायला होते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला होतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 5 ते 7 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. कलिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ कलिंगडसाठी आज पाहायला मिळते. बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. ऍपल बोरसाठी दर जे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 5 ते 10 रुपयापासून देखील, 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या बोरांसाठी दर पाहायला होते. तर बोरांच्या दरामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील बोरांसाठी दर पाहायला होतात. लिंबांची आवक पाहू शकता. मार्केटमध्ये लिंबांची आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. बरेच दिवसापासून दरामध्ये देखील स्थिरता कायम पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर ही आपल्याला स्थिर असलेले पाहायला होते. सुपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुपांसाठी साधारणतः दर जे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी 14 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील सुपांसाठी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक स्थिर आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते.